मी ड्युटीला जायचं होतं, मंगरुळपीरवरून निघलो मी, तर प्रायव्हेट बसने आलो इथं. आता मी भुसावळला चाललो, तर भुसावळला चालण्यासाठी आता अकोला बस स्टँडला आहे, इथं स्ट्राईक आहे, तर ड्युटीला जायचं तर कसं जायचं हा प्रॉब्लेम आहे आता माझ्याकडे, दुसरा काहीच नाही.
काय पुढचा प्रवास कसा करणार आहात?
पुढच्या प्रवासात तर बघतो, ट्रेन जायचं नाही तर मग बाय प्रायव्हेट बसने जायचं.
याच्यामुळे तुम्हाला उशीर झाला.
उशीर तर झालाच ना, मग आता वेळेवर पोहोचू शकत नाही ना ऑफिसला, त्याच्यामुळे झालं. स्ट्राईकमुळं खूप अडचणी झाल्या. माझं नाव SD उचित आहे.
आम्हाला तेल्हाराला जायचं होतं. आमच्या काकू साहेबचं आज बारवा होतं, त्यामुळे आम्हाला अर्जंट जायचं होतं. आता आज गाड्याच बंद, काय करायचं काय समजून नाही राहिलं.
आता काय पर्याय काय आहे?
आता पर्याय म्हणजे काय, आता यांचा कधी उघडते की काय. सध्या वातावरण खराब आहे ना, तर आपण मोटरसायकलवर गेलो.
आमच्या महाराष्ट्र ST संयुक्त कृती समितीमध्ये 12 युनियन आहेत आणि 12 युनियनने दिनांक 27/7/2024 रोजी प्रशासनाला नोटीस दिलेली आहे की 2016 पासून जो शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याला वेतन भेटते ते वेतन आमच्या STच्या कर्मचाऱ्याला सुद्धा मिळावं या मागणीसाठी आम्ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे 26/7/2024 रोजी. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेबाच्या दालनात बैठक लागली. मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला की 20 ऑगस्ट रोजी आपली जी ST कर्मचाऱ्याच्या ज्या मागण्या आहेत सर्व मान्य करून मी तुम्हाला सर्वांना न्याय देईन आणि तुमच्या मागण्या पूर्ण मंजूर करीन. परंतु 20 ऑगस्ट गेल्यानंतरही अजूनही माननीय मुख्यमंत्री साहेबांना मीटिंग लावलेली नाही आणि आमच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या मान्य केलेल्या नाही.
आंदोलनाची पुढची दिशा काय राहणार?
आमचं आंदोलन हे जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला ST कर्मचाऱ्याला वेतनवाढीबद्दल ज्या आमच्या संयुक्त कृती समितीने नोटीस दिलेल्या मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालू राहील. चंद्रशेखर चराटे, कामगार सेना पदाधिकारी, विभाग अकोला.